नमस्कार, मी किशोरी शहाणे विज. Star Media मराठीचा नवीन सेगमेंट सुरू झालेला आहे, My Lockdown Day.
या लॉकडाऊन पिरियडमुळे बऱ्याचशा गोष्टी स्वतःमधल्या उमगल्या. मला किचन गार्डनची आवड आहे. म्हणजे आम्ही लकीली मी, माझे मिस्टर दीपक बलराज विज, बॉबी, आम्ही लकीली फार्म हाऊसला आलो आणि लॉकडाऊन पिरियड सुरू झाला. तर मी इथं मग मेथी लावली, पालक लावला आणि ती भाजी आम्ही रोज खातो आहे. वांगी येत आहेत, कांदा, बटाटा, लसूण, अशा वेगवेगळ्या गोष्टी आधीच लावलेल्या होत्या, त्यासुद्धा आम्ही खातो इकडे. आणि इथं माझ्या मागे बघा तुम्ही, पेरू लागलेले आहेत. तर 3-4 पेरू ऑलरेडी खाऊन झालेले आहेत आणि आता हे पेरू एक 2-3 दिवसामध्ये तयार होतील. तर असं आम्ही चांगलाच टाईम स्पेंड करतो आहे पॉझिटिव्हरित्या. खरं तर बिग बॉसच्या घरामध्ये जाऊन कळलं की माझ्यामध्ये किती पोटेन्शियल आहे, किती टास्क खेळू शकते, किती काय काय गोष्टी करू शकते. तसंच इथं आल्यावरती आता या लॉकडाऊन पिरियडमुळे मला कळलं आहे की माझ्यामध्ये किचन गार्डनिंगची चांगली नॅक आहे आणि छान छान गोष्टी, ऑर्गॅनिक गोष्टी, भाज्या, फळं आम्ही खाऊ शकतो. तर तसं आम्ही छानरित्या टाईम इथे स्पेंड करतो आहे. नमस्कार, मी किशोरी शहाणे विज तुम्हाला सगळ्यांना आवाहन करू इच्छिते. करोना व्हायरसनं जगभर, भारतामध्ये आणि आता आपल्या घराबाहेर थैमान घातलं आहे. आपले सुरक्षा कर्मचारी, police, doctors, nurses, ward boys दिवसरात्र खूप मेहनत करतात. त्यांना माझा सलाम. साईबाबांच्या कृपेनं मी आणि माझे यजमान.